मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी वाईट बातमी. सध्या झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं शेती, गुरं आणि घर दार सगळं नुकसान झालं आहे. परंतु यंदा पीक विम्याच्या नव्या नियमानुसार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर म्हणतात, कापणी अंतीच पीक विम्याचे पैसे मिळू शकतात. आतापर्यंत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पंचनामे पूर्ण झाले आहेत आणि 697 कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले गेले आहेत. उर्वरित निधी येत्या काही दिवसातच मिळणार आहे. याशिवाय शेतकऱ्यांनी आपली eKYC update करावी, ज्यामुळे नुकसान भरपाई थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. जुना नियम आता रद्द. आता फक्त उत्पादन आधारितच नुकसान भरपाई मिळणार असून मर्यादा 50% आहे. शेतकऱ्यांसाठी हा काळ फार कठीण आहे, पण योग्य नोंदी करून नुकसान भरपाई मिळवणं सहज शक्य आहे.